सहा लाख सोळा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व मोबाईल मूळ फिर्यादीस केले परत. नातेपुते पोलीस ठाणेस अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग अकलूज यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाणे हद्दीत दिनांक नऊ आठ दोन हजार तेवीस रोजी रात्र दोन ते तीन वाजून पंचेचाळीसच्या दरम्यान फिर्यादी नामे सुभाष नरहरी केंजळे, वय वर्ष चोपन्न, व्यवसाय शेती, राहणार केंजळे वस्ती, धर्मपुरी, तालुका माळशिरस यांचे राहते घर फोडून घरफोडी झालेबाबत फिर्याद प्राप्त झाली होती. त्यांच्या तक्रारीवरून नातेपुते पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, नातेपुते पोलीस ठाणे हे करीत होते. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहिती मिळून सदर गुन्हा करणारे वेगवेगळ्या आरोपींना नातेपुते पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी विक्रांत डिगे, पोलीस उपनिरीक्षक व police head constable Rahul Rannavare, police head constable Navnath Mane, police Naik Amol Waghmode, police Naik Rakesh Lohar, police constable Navnath Chavan यांनी आरोपी नामे देवगण बापू उर्फ विजय पवार, राहणार आटपाडी, सांगली यास अटक करून त्याच्याकडून वरील गुन्ह्यातील दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले होते. सदरचे सोने फिर्यादीस देण्याबाबत यू बी पेठे, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, माळशिरस न्यायालय यांचे आदेश झाल्याने तसेच नातेपुते पोलीस ठाणे परिसरातील गहाळ व चोरी झालेले वेगवेगळ्या कंपनीचे mobile police constable Ranjit Madane, Natepute police Thane, police constable Ratan Jadhav, cyber police Thane यांनी तांत्रिक विश्लेषण करून सुमारे चार लाख सोळा हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे वीस मोबाईल हस्तगत केले असून वरील एकूण सहा लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे सप्ताहाचे औचित्य साधून अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग अकलूज यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याच्या भव्य प्रांगणात समारंभपूर्वक वरील सर्व गुन्ह्यातील फिर्यादी यांना बोलावून घेऊन त्यांना सोन्याचे दागिने व मोबाईल परत करण्यात आले.
मी सुभाष नरहरी केंजळे, राहणार धर्मपुरी. माझी दोन हजार तेवीस ऑगस्टला चोरी झाली होती. त्या चोरीचं नातेपुते पोलीस स्टेशननी तपास लावून माझी मला सर्व गेलेलं परत मिळाले.
सोने.
तरी सोने, गंठण, बोरली, पैंजण, तर पोलीस स्टेशनचे मी आभारी आहे.
त्यावेळी नातेपुते पोलीस ठाण्याचे महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक Vikrant Dige, police head constable Ramchandra Chaudhari, police head constable Rahul Rannavare, police head constable Mahadev Kadam, police Naik Rakesh Lohar, police constable Ranjit Madane, police constable Dinesh Rannavare, police constable Nitin Pannase, police constable Amol Banduke, police constable Somnath Mohite, police constable Ramesh Borate, police constable Ganesh Kulkarni, police constable Ramesh Karche, police constable Amol Deshmukh, police constable Navnath Thite, Maharashtra police constable Neha Bondar यांचे आभार मानले. सदर कामगिरीमुळे नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांकडून नातेपुते पोलीस ठाण्याचं कौतुक करण्यात येत असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Janadesh.